लाडक्या बहिणींसाठी आता नवे नियम. लाडकींवर आता इन्कम टॅक्सची नजर. दरवर्षी eKYC करणं बंधनकारक. लाडकी बहीण योजनेचं वार्षिक बजेट तब्बल 45,000 कोटी आहे. हा आर्थिक डोलारा पेलणं राज्य सरकारला अवघड झालंय.
लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलंय की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे. साधारणपणे 10 लाख, 12 लाख, 15 लाखापर्यंत देखील आकडा हा जाऊ शकतो. त्यातल्या अनेक बहिणींनी स्वतःहून आता ते सोडणं सुरू केलेलं आहे. आम्ही जे अपात्र आहेत त्यांना मात्र आम्ही आता यापुढे देणार नाही.
लाडक्या बहिणींचं इन्कम टॅक्स रेकॉर्डही तपासणार. दरवर्षी जून ते जुलैमध्ये eKYC करणं अनिवार्य असणार आहे. लाभार्थी हयात आहेत की नाही याची तपासणी होणार आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. जिल्हा स्तरावरून फेर तपासणी करून निकषात न बसलेल्यांना अपात्र करणार आहे.
लाडक्या बहिणींसाठी आता नियमांची कात्री लावण्यात आली आहे. 20,000पेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसंच कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तरी सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये आणि त्यामुळे उत्पन्नाबाबतच्या माहितीसाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या आता आणखी कमी होण्याची शक्यता आहे.
म्हणजे आमच्या शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं. ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती.